आपण आता पाहत आहोत जालन्याहून आलेली एक ब्रेकिंग न्यूज. नेटिझन्स आणि सोशल मीडियातून होत असलेल्या ट्रोलिंगमुळे तरुणाने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना जालना जिल्ह्यातील ढोकमळ तांडा येथे घडली आहे. छत्रपती संभाजीनगर नामफलकाच्या बोर्डाखाली लघुशंका करतानाचा दोन मित्रांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर चांगलीच खळबळ उडाली होती. त्यांना नेटिझन्सकडून धमक्याही येऊ लागल्या. त्यानंतर या तरुणांनी माफीनाम्याचा देखील एक व्हिडिओ बनवून प्रसारित केला. त्यामध्ये दोन्हीही तरुणांनी त्यांच्याकडून झालेल्या चुकीबद्दल माफी देखील मागितली होती. त्यानंतर देखील या तरुणाचे व्हिडिओज अनेक इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हायरल करण्यात आले होते. त्यामुळे मुलांना रोज धमकीचे मेसेज आणि फोनही येत होते. या धमक्यांना कंटाळून 28 वर्षीय महेश आडे या तरुणाने विहिरीत उडी घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली. हे सगळं मला सहन होत नाही, त्यामुळे मी आत्महत्या करीन असं महेश आडे याने मित्राजवळ बोलूनही दाखवलं होतं. विहिरीत उडी घेऊन त्याने आत्महत्या केली. यानंतर घरच्यांनी हंबरडा फोडला. व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर आणि धमकी देणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी करत कुटुंबीय आणि नातेवाईकांनी पोलिसात धाव घेतली. आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया अद्याप सुरू आहे.